नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कारल्याची चटपटीत चवीची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पावशेर कारले स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण कारले कट करून घेऊ. कारले कट करून झाल्यानंतर आता आपण सर्वप्रथम कारल्यामधील संपूर्ण बिया बाहेर काढून घेणार आहोत. कारल्यातील संपूर्ण बिया बाहेर काढून झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण भरलेली वांगी करताना वांग्यांना कट करतो त्याचप्रमाणे आपण कारल्यांना कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण कारले कट करून घेऊ. संपूर्ण कारले कट करून झाल्यानंतर आता आपण कारल्यांना मीठ लावून घेणार आहोत. मीठ लावल्यामुळे कारल्यातील संपूर्ण कडूपणा निघून जातो. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रीच कारले कट करून त्यांना मीठ लावून ठेवू शकता, म्हणजे तुम्ही सकाळी त्याची भाजी करू शकता. कारल्यांना अशा प्रकारे मीठ लावून रात्रभर ठेवल्यामुळे कारल्यातील संपूर्ण कडूपणा निघून जाईल. आता आपल्या संपूर्ण कारल्यांना मीठ लावून झाले आहे. आपण हे कारले एका गाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. संपूर्ण कारले गाळणीमध्ये ठेवून झाल्यानंतर आता इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण ही गाळणी कढईवर ठेवून घेणार आहोत. आता आपण ही गाळणी झाकून हे कारले दहा मिनिटांसाठी चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपले कारले चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण हे कारले काढून घेऊ. आता आपण कारल्यांसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, दोन टेबलस्पून किसलेल्या खोबऱ्याचा किस, थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकून याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. आता आपली पेस्ट बनवून तयार आहे. येथे मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
एक सेकंदापर्यंत आपले मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली खोबरे व शेंगदाण्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यांना छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या वाटणाला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये वाफवून घेतलेले कारले टाकून घेणार आहोत. कारले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता इथे मी एक ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले होते. आता आपण हे पाणी आपल्या कारल्याच्या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हाला कितपत रस्सा भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाव वाटी किसलेला गूळ टाकून घेणार आहोत. गूळ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. चटपटीत अशी गावरान पद्धतीने तयार केलेली कारल्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.